तर साईमय सकाळ मित्रांनो, आजचा दिवस चौथा. आता आपल्याला पुढचं जे आहे ते गुरुजी सांगतील.
Om sai ram, जय साईराम. सकाळची 4:30ची आरती झालेली आहे. आता आम्ही 5:30च्या नंतर आम्ही आता पालखी निघणार आहे. टोटल 17 किलोमीटरचा प्रवास आहे. ओम साई.
ओम साई. चला भेटू आपण नाश्त्याच्या स्टॉपला. तर बघू शकता आपले Sai sevak, थोडंसं चहा नाश्ता चालू आहे इथे. ओम साई. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई जय. तर आपला दिवस चौथा सुरू झालेला आहे प्रवास. बाकी पालखीसोबत आपण 5-6 जण निघालोय. चला चप्पल घालू आणि निघू. आज उत्साह जरा जास्त आहे, कारण की आपले मित्र आजचा त्यांचा पहिला दिवस आहे म्हणजे पालखीसोबत, कारण की काल पण अर्धवट आले होते. बघू शकता. चला रे, ओम साई.
जय साई
जय साई जय साई जय साई जय साई जय साई जय साई जय साई.
ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई पाणी
नको नको.
नको, पाणी
तर बघू शकता शिर्डी फक्त 100 किलोमीटर आणि पहिला आपल्याला बोर्ड दिसलेला आहे म्हणजे आपला सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. चला आता नाश्त्याच्या स्टॉपला पोहोचू आणि तिथेच बघू. तर आपण नाश्त्याच्या स्टॉपवर पोहोचलेलो सकाळच्या. बघू शकता अजून पालखी निघली नाही. आपण थोडं लेट झालो होतो, कारण की थोडं तांत्रिक कारणामुळे आपल्याला मागे थांबायला लागला, असा विषय झाला सगळा. बाकी काही नाही, आता नाश्ता करू. पालखी बघा तिथे दिसतं का? या परफेक्ट. घ्या रे, पाव खाता का?
या माझ
तर आम्ही सकाळी चाय नव्हता पिला म्हणून आता चाय प्यायला थांबलेलो आहे. चाय नाही पिणार, कॉफी पिणार आहे. बाकी हा आहे प्रणय, बघू शकता. काही नाही, जरासा झोपला, रिलॅक्स रिलॅक्स, थोडासा झोपू आणि निघू. मागे पण एक आहे. आम्ही चौघ जण आता रोपिंग रोपिंग गेलता, असा काही विषय आहे, बाकी काही नाही. चल रे चला. तर सकाळचे 11:45 वाजलेले आहेत आणि सुस्वागतमचं बोर्ड बघून आम्ही आतमध्ये प्रवेश करतो आणि प्रवेश करताच आम्हाला काय दिसतंय बघू शकता. पुढे एंगेजमेंटसाठी मंडप रेडी केलेला आहे तिथे. चला आता बघूया आपल्या रोहित दादाची एंगेजमेंट आहे ती पूर्ण सक्सेसफुल करू. आणि पुढे अजून आहे बघा, बघा इथे लॉन्च पण आहे मस्त. आता इथं जाऊन झोपू वन साईड. चला जेवणाचा मेनू दाखवू, त्याच्या आधी आरती करू आपण. 12:30ची आरती आपली आणि मग जेवण करू.
ओम साई जय साई. बाबांची 12ची आरती सुरू होणार आहे थोड्या वेळात, त्यानंतर भोजन होईल. ओम साई जय साई.
जय साई.
Sai baba की, Sai baba की, Sai baba की.
घेऊन पंचारती करू बाबांसे आरती, करू साईसे आरती, करू बाबांसे आरती. उठा उठाओ बांधवा वाळू हर माधवा, साई माधव वाळू हर माधव. करुणिया श्री रमण अहो गंभीर हे ज्ञान, साईचे हे दान अहो गंभीर हे दान. कृष्णनाथा दत्त साई गणतीर्थ तुझे पाय, तीर्थ देव पाय गणतीर्थ देव पाय.
आरती Sai baba सौख्यदातार देवा चरण रजतले, द्यावा दासा विसावा भक्ता विसावा.
आरती Sai baba
सौख्यदातार जीवा चरण रज करे, द्यावा दासा विसावा भक्ता विसावा. आरती Sai baba. झालोनिया आनंद स्वरूपी राय रंग मोक्ष जन दावे, डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग.
आरती Sai baba सौख्यदातार जीवा चरण रज करे, द्यावा दासा विसावा भक्ता विसावा. आरती Sai baba.
दयामनी तैसा भाव दया तैसा अनुभव भावसे दया गणा, तैसे तुझे माव तुझे माव.
आरती साई आता आरती झालेली आहे. थोड्या वेळात भंडारा चालू होणार आहे. तर सर्व सर्व भाविकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. ओम साई, जय साई.
जय. तर आम्ही आता आमचा संसार घेऊन चाललो इथे आता गवतामध्ये झोपायला. असा गार्डनमध्ये बघू शकता, हे आम्ही असे 5-6 जण आहेत आणि अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यात आम्ही आता फिरतोय गवतामध्ये, बघू शकता तुम्ही. 1 3 2 1
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10, 12,
समोर बघ, खाली नसतं बघायचा.
कुठला तो?
13, 14, 15, 16, 17, 18, 19,
अरे बाबा यो
का मोजले नाही मी, पण व्हिडिओ येईल.
20, 21, 22, 23, 24, 25, 26, 26 परिचित.
तो नाडी पण टसने कर घालते. बिर्याणी बिर्याणी घ्या.
टाका माऊली, दोघं जण आहे आम्ही.
Om sai ram.
ओम साई.
दोघांना एकत्र टाकू.
हां, थोडासा टाका, थोडासा एवढा.
तुम्हाला काजू देतो, काजू काजू. हे बघा काजू, हे घ्या काजू.
हां खाऊ, चला चला. ओम साई. बस बस.
ओम साई.
ओम साई.
चला या,
इथे टाक ना कोपऱ्यान.
जेवण करून चालायचं आहे आपल्याला.
तर बघू शकता आजचा मेनू, राईस, छोले आणि शिरा, लोणचा पापड फ्री. आणि पोरं बसले जेवायला, हे झोपलेत. जय नी जरा रागात आहे भाऊ जरा, कारण की चिडलाय थोडा, मजा घेतोय माझी. काय नाही, चला तुला जेवायचं नाही का रे?
त्याची खूप मजा घेतली आम्ही आता.
जाऊ दे आता, काय बोलणार.
आपण आता पालखीच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे, म्हणजे टी ब्रेक करायला. चला आता चाय पिऊ थोडासा. गौरीशंकर भाऊ, आज बघू शकता किती पब्लिक आहे पालखीसोबत. अविस्मरणीय क्षण आहे हा, कारण की पालखीसोबत पब्लिक नसते कधीच. काय रे भावा, चला बघू कसं काय. तर आम्ही आता 4 कॉफी पिल्या, 80 रुपयाची कॉफी पिली आणि अर्धा तास इथं बसल्या. 80 रुपयाला घाला, 200 रुपयाला बसले. काय चल नाद नाही आपला. आता थांबले आपली पोरं येतात अजून, बघू कसं काय होतं इथे.
मंत्र पाळतो समतेचा तो, मंत्र पाळतो समतेचा तो, मंत्र पाळतो समतेचा तो, दिला तो मानव.
बघू शकता साई टेम्पोत बसले कसा पद्धतशीर.
हे सांज सकाळी याद मला येते साई तुझ्या भेटीची, साई तुझ्या भेटीची, साई तुझ्या भेटीची. शिवसाई मित्र मंडळाची पालखी निघाली गो मानाची, निघाली गो मानाची, निघाली गो मानाची. कशी दौलत ही निघाली पालखी Kachore ये गावाची, कशी दौलत ही निघाली पालखी Kachore ये गावाची. ज्ञानमता बैसला गो, बैसला गो शिर्डीचा अधिपती, ज्ञानमता.
ओ!
तर आपण आता आपल्या स्टॉपवर पोहोचलेलो नाईटच्या. बघू शकता कसा लॉन्च आहे आणि खूप मजा केली आम्ही. बोला भाई, कैसे?
फायनली आम्ही आलोय स्टॉपला. काय, फायनली आम्ही आलोय स्टॉपला आता.
बच्चा, जय जय श्रीराम. हो, चोरून आणले त्यांनी, चोरून. हे चोर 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 चोर. बघू शकता मित्रांनो, किती भारी लॉन्च आहे यावर्षी आणि आतापर्यंत सर्वात भारी लॉन्च आहे हा. चला, आपण पालखी ठेवूया आणि भेटू पुढे. हातावर घे. साईनाथ महाराज की जय. जय साई. तर बघू शकता आतमध्ये पण किती मोठा स्पेस आहे इथे. काय बोलतो रामनाना?
ठीक आहे.
एक नंबर लॉन्च आहे ना हा?
एकदम एक नंबर पॉश, एकदम कटक,
हा, एक आतापर्यंत एकदम सर्वात मस्त लॉन्च आहे हा.
मस्त आहे, सर्वात मस्त.
मस्त आहे, काहीतरी नवीन दिसला काहीतरी आज नाही का?
काय ते बघायला.
बॅग उतरवायला पण आपल्याकडे सेवक आहेत, ते सेवक मदत करत असतात बॅग उतरवायला पण. ठीक आहे.
की, साईनाथ महाराज की, Sai baba की, Sai baba की, साई आरती Sai baba सौख्यदातार देवा चरण रजकरणी द्यावा दासा विसावा भक्ता विसावा. काळ जाऊ कर्म जाऊवा शरण जाऊवा मानसौवा पराध एतं वेतवा सर्वमेतत्सम्यस्व. जय जय गुणावते श्री प्रभु साईनाथ शंभो. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, Sai baba की, Sai baba की, Sai baba की. ओम साई, जय श्रीराम.
तर रात्रीचं जेवण बघू शकता तुम्ही, पुरी, डाळ भात, भाजी, पॉपलिन आणि एक छोटंसं स्वीट. स्वीट खाऊया आपण.